प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण vidarbha special कच्चा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, गॅसची गरज नाही आहे आणि घरगुती उपलब्ध साहित्यापासून हा कच्चा चिवडा तयार करता येतो. कच्चा चिवडा जो आहे तो खास करून विदर्भामध्ये बनविला जातो. विदर्भामध्ये सुद्धा खास करून चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नागपूर यासारख्या जिल्ह्यांमध्ये किंवा छोट्या छोट्या गावी या चिवड्याचे स्टॉल दिसतील. खास करून चंद्रपूरमध्ये असे बरेच स्टॉल आहे जिथे हा कच्चा चिवडा विकला जातो. वेळेवर हा चिवडा तयार करून विकला जातो. कच्चा चिवडा बनविण्यासाठी स्टॉलवर जे विक्रेते आहे ते घमिल्याचा वापर करतात किंवा एका मोठ्या परातीचा वापर करतात. यामध्ये हा चिवडा बनविला जातो. तर माझ्याजवळसुद्धा हे घमिलं आहे. याला तुमच्या भाषेत तुम्ही काय म्हणत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही या जागेवर कुठलंही पसरट भांडं घेऊ शकता किंवा कशातही बनवू शकता. आज आपल्याला या रेसिपीसाठी गॅसची अजिबात गरज नाही आहे. मुरमुरे जे आहे एकदम कुरकुरीत आहे. थोड्या दिवसांनी पावसाळा सुरू होणार, तर अशा वेळी मुरमुरे जे आहे नरम पडतात. तर त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, मुरमुरे कढईमध्ये अगदी लो फ्लेमवर थोडेसे भाजून घेऊ शकता, म्हणजे ते छान कुरकुरीत होईल. आपल्याला छान कुरकुरीत मुरमुरे हवे तेव्हा तो चिवडा खायला मजा येते. सध्या गरमी आहे, ऊन आहे, उन्हाळा आहे, त्यामुळे मुरमुरे पोहे हे खस्ता आहे, खुशार आहे, तरीसुद्धा तुम्ही वाटेल तर भाजून घेऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर तेल घेतलं आहे, साधारणतः 4 चम्मच इथे मी तेल घेतलेलं आहे. आणि सर्वात अगोदर हळद, लाल मिरची पावडर, त्यानंतर आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. पेस्ट ही फ्रेशच आपल्याला वापरायची आहे. त्यानंतर धनेपूड आहे, त्यानंतर जिरेपूड आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. तर आता हे मिक्स करायचं आहे हाताने. यामध्ये आपल्याला शेंगदाणे, फुटाणे घालायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी पातळ पोहे घेतलेले आहे, ते घालून घ्यायचे आहेत.
आणि मुरमुरे घेतले आहे. 4 जणांच्या हिशोबाने घेतले आहे. तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे, जेवढे लोक आहेत त्यानुसार तुम्ही हे सर्व साहित्य चवीनुसार अंदाजानुसार घेऊ शकता. यामध्ये असं स्पेसिफिक असं मेजरमेंट लागत नाही. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार चवीनुसार जिन्नस घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची आहे बारीक चिरलेली, ती घातली आहे आणि मिक्स करून घेत आहे. कोथिंबीर घालत आहे आणि मिक्स करून घेत आहे. kachha chivda जो आहे असाच खाल्ला जातो, पण तुमच्याकडे फिंगर असेल, याला नरडेसुद्धा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. हे सुद्धा याबरोबर छान लागतात. हे असेच खाल्ले जातात किंवा यामध्ये कुस्करून घालू शकता. मी यामध्ये थोडे कुस्करून घालणार आहे, याने छान क्रंच येतो. फिंगर मी यामध्ये कुस्करून घातले आहे आणि छान मिक्स करून घेत आहे.
तर तयार आहे आपला कच्चा चिवडा. टेस्ट करून बघू. कच्चा चिवडा थोडा मी काढून घेतला आहे आणि वेळेवरती मी त्यामध्ये कांदा मिक्स करत आहे, त्यामुळे पूर्ण चिवडा हा नरम पडणार नाही. वेळेवरती कांदा मिक्स करून घ्यायचा. आणि वरून मी लिंबू पिळून घेतला आहे, त्याने छान टेस्ट येतो चिवड्याला आणि छान मिक्स करून घेते आहे. कच्चा चिवडा जो आहे आपण सर्व करून घेणार आहोत. बाजारामध्ये हा चिवडा कागदामध्ये दिला जातो. माझ्याकडे प्लेट्स आहे, तर आपला vidarbha special कच्चा चिवडा तयार आहे. घरगुती साहित्यापासून तयार करता येतो, झटपट तयार होतो, लहान्यापासून मोठ्यापर्यंत आवडेल असा हा पदार्थ आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.